काय इंग्रजी माध्यमातून प्रवेश घ्यायचा आहे? मग आता बारामती पुण्याला जाण्याची गरज नाही, कारण आता आपल्या फलटणमध्येच Progressive Convent School and Junior College, Kolki फलटणमध्ये इंग्रजी माध्यमातून 11वी आणि 12वी वाणिज्य शाखेचा अभ्यासक्रम सुरू झालेला आहे. महाराष्ट्र राज्य मंडळ मान्यता प्राप्त तालुक्यातील पहिले इंग्रजी माध्यमाचे commerce junior college, Progressive Convent School and Junior College, Kolki Phaltan. ग्रामीण आणि शहरी भागातील विद्यार्थ्यांसाठी ही सुवर्ण संधी आहे. स्वतःचे भविष्य उज्ज्वल करण्यासाठी आजच संपर्क करा. उज्ज्वल भविष्याचा ध्यास घेऊया, प्रोग्रेसिव्हची निवड करूया.
प्रहार संघटनेचा, प्रहार संघटनेचा. बच्चू भाऊ तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. शेतकऱ्याची कर्जमाफी, दिव्यांगांना मानधन, दिव्यांगांना मानधन, शेतकऱ्याची कर्जमाफी, शेतकऱ्याची कर्जमाफी. बच्चू भाऊ तुम आगे बढ़ो.
मी सागर गावडे. आज या ठिकाणी 6 दिवस झाले बच्चूभाऊंनी यांनी अन्नाचा कण सुद्धा घेतला नाही. त्याचं कारण असं की या सरकारने याआधी सत्तेत येण्याआधी म्हणजे शेतकरी कर्जमाफी व दिव्यांगांना पेन्शन वाढ ही देतो म्हणून घोषणा केलेली होती. ते घोषणा केल्यानंतर ह्या आत्ता सरकार सत्तेमध्ये आल्यानंतर त्यांना विसर पडलेला आहे. या गेंड्याच्या कातडीच्या सरकारला जाग आणण्यासाठी आज आम्ही या ठिकाणी या तहसीलच्या कार्यालयाच्या समोर मुंडन करून या ठिकाणी धरणे आंदोलन बेमुदत धरत आहे. जर बच्चूभाऊ यांच्या प्रकृतीची जर काय बरं वाईट झालं, म्हणजे पुढं हे झालं तर हे तीव्र पद्धतीने आंदोलन पुढं हे करण्यात येईल.
नमस्ते, मी महेश जगताप. गेले 6 दिवस झाले सन्माननीय बच्चू कडू साहेब हे अन्नत्याग करत आहेत, पण महाराष्ट्र सरकारने किंवा केंद्र सरकारने त्यांच्या आंदोलनाची अजूनही अद्यापर्यंत कोणतीही दखल घेतलेली नाही. त्याच्या बच्चू कडू साहेबांना पाठिंबा देण्यासाठी आज फलटण तालुक्याच्या वतीने आम्ही तहसील कार्यालयात मुंडन आंदोलन करत आहोत. मुंडन आंदोलन केल्यानंतर बेमुदत धरणे आंदोलन करत आहोत. पण आपल्यामार्फत एकच सांगतो, महाराष्ट्र सरकारला किंवा केंद्र सरकारला एकच सांगतो की बच्चू कडू साहेबांच्या उपोषणाची जर लवकर दखल नाही घेतली तर लवकरच आम्ही तालुक्यात सुद्धा तीव्र स्वरूपाचे आंदोलन दररोज करत राहू आणि याला सर्वस्वी जबाबदार महाराष्ट्र शासन आणि प्रशासन राहील.
फलटण शहरातील सोने चांदी खरेदी करण्याचे एकमेव विश्वसनीय ठिकाण म्हणजेच अशोक गांधी ग्रुप यांचे अशोक ज्वेलर्स अँड सन्स. आमचा पत्ता अहिल्यादेवी चौक, फलटण. आमच्या इतर शाखा: अशोक ज्वेलर्स, महावीर स्तंभाजवळ, मुधोजी हायस्कूल गेट नंबर 3 समोर, फलटण. रत्न ज्वेलर्स, उघडा मारुती मंदिराजवळ, रविवार पेठ, फलटण. तुमच्या प्रत्येक सोनेरी क्षणांसाठी अशोक ज्वेलर्स अँड सन्स, फलटण.